स्वतः भाजपच्या उमेदवारांना स्वतःच्या तिकिटावर उभं करून भाजपाचे काँग्रेसच्या उमेदवारांना भाजपच्या तिकिटावर उभं केलं आणि भाजपची बी टीम म्हणून काँग्रेस काम करत नाही असं रोहित पवार म्हणाले.
माझ्याकडे असं काही माझ्या कानावर नाही, परंतु अशोकराव चव्हाण यांनी काही लोक अशा पद्धतीनं नांदेडमध्ये उभं केल्याची माहिती माझ्याकडे आहे.
या ज्या निवडणुकांचे निकाल लागले याचे परिणाम महानगरपालिका निवडणुकांवर होऊ शकतात.
महानगरपालिका निवडणूक ह्या मोठ्या आहेत. नगरपालिका निवडणूक ह्या काही नगरपालिका पंधरा हजार मतदारांच्या आहे, काही पंचवीस हजाराच्या आहे, काही पस्तीस हजाराच्या आहे, काही चाळीस हजाराच्या आहे, काही सत्तावीस हजाराच्या आहे. परंतु महानगरपालिकेचे एक एक प्रभागच पन्नास हजार, साठ हजार, सत्तर हजार, ऐंशी हजाराचे, नव्वद हजाराचे. त्याच्यामुळं मला असं वाटतं मतदारांची संख्या प्रभागामध्ये महानगरपालिकेमध्ये मोठ्या प्रमाणावर आहे. छोटी निवडणूक आणि मोठी निवडणुकीत फरक असतो आणि मला तो फरक महानगरपालिकेच्या निवडणुकीत आपल्याला दिसेल.
मोहन भागवतांचे एक विधान आहे की संघाला भाजपच्या चष्म्यातून पाहणे चुकीचे आहे, हिंदूंसाठी एकच देश आहे तो म्हणजे भारत. हे दोन विधान त्यांनी केले.
हिंदूंसाठी भारत देश आहे हे जरी सत्य असलं तरी बाकीच्या हिंदूंकडे सुद्धा भारताने लक्ष दिलं पाहिजे. जसं बांगलादेश, इथं एका हिंदू मुलाला उलट टांगून जाळून मारलं परवाच्या दिवशी. जर आपला हिंदू राष्ट्र आपण म्हणतो किंवा हिंदूंचा देश म्हणतो तर या हिंदू पंतप्रधानांनी मला असं वाटतं याच्यामध्ये इंटरफेअर केलं पाहिजे एक. आणि भारतीय जनता पार्टी संघाचा चष्मा आणि भारतीय जनता पार्टीचा चष्मा हे सरसंघाच्या, मी एवढा मोठा नाही आहे, सरसंघ चालकावर बोलणं मला योग्य वाटत नाही, परंतु संघ भारतीय जनता पार्टी सोडून कोणाचा प्रचार कधी केला तुम्ही बघितला का? संघाच्या स्वयंसेवकांनी भारतीय जनता पार्टी सोडून दुसऱ्याचा प्रचार केलेला किंवा भारतीय जनता पार्टीचे अलायन्स याच्याशिवाय एखाद्याचा प्रचार केलेला स्वयंसेवक मला दाखवा. आणि खरं तर या वक्तव्याच्या माध्यमातून मला हेच म्हणणं आहे, मी सुद्धा संघाशी संबंधित राहिलेलो आहे आणि अजूनही आहे, याचा अभिमान आहे मला. परंतु आजची भारतीय जनता पार्टी पैसे देऊन मतं विकत घेणारी भारतीय जनता पार्टी ही संघाला मान्य आहे का? तर मला असं वाटतं संघाची विचारसरणी मान्य करत नाही. फक्त या विषयाचा सुद्धा विचार संघ परिवारात होण्याची आवश्यकता आहे.
नितीन गडकरी असं म्हटले की आगामी महापालिका निवडणुकीत विकासाच्या नावावर, आपण केलेल्या कामाच्या नावावर मतं मागा, कुणाला दारू पाजू नका, इलेक्शन मॅनेजमेंट करू नका, निवडणुकीत भाड्यातून लोक आणू नका.
नितीन गडकरी फक्त भाषण करतात, ऐकतं कोण? ऐकतं कोण हा एक प्रश्न आहे ना. नितीन गडकरींचं ऐकतं कोण? नितीन गडकरी मोठ्या तत्वज्ञानाच्या गोष्टी करतात, पण ऐकतं कोण हा पण प्रश्न आहे ना. बोलणं सोपं आहे, तुमच्याच लोकांना सांगा ना, तुमचे शिबिर होतात, तुमच्या कार्यकर्त्याला जरा नीट सांगा ना एकदा. जाहीर भाषण करायची काय गरज आहे? एकदा तुमच्याच पक्षाच्या लोकांना सांगा ना, हे तुम्ही कोणाला सांगता?
जी भारतीय जनता पार्टी आता भ्रष्टाचारानं लथपथ झालेली आहे, करप्शन शिवाय निवडणुका जिंकू शकत नाही, त्या भारतीय जनता पार्टीला तुम्ही सांगता.
चंद्रपुरातल्या अकरा पैकी आठ नगर परिषदांवर काँग्रेसचा विजय झाला आहे. यामध्ये यावरून सुधीर मुनगंटीवार यांनी पक्षातील नेत्यांना अप्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे सुनावलंय. ज्या पद्धतीने बाहेरच्यांना प्रवेश दिलाय त्याचा परिणाम झाल्याचं सुधीर मुनगंटीवार म्हणतात.
मग तर हे एक दिवस होणारच आहे, कारण हे माझं घर असताना माझ्या घरात येऊन दुसरे लोक घुसून राहायला लागले तर मला थोडंसं अस्वस्थ म्हणा, असुरक्षित वाटायला लागतं. तसं भारतीय जनता पार्टीचे मूळ जे विचारसरणीवर काम करणारे लोक आता तर हे बोटावर मोजणे इतके राहिलेले आहे, परंतु यांना आता असुरक्षित वाटायला सुरुवात झालेली आहे.
सुधीर मुनगंटीवार सातत्याने फडणवीसांच्या विरोधात किंवा सरकारच्या विरोधात बोलतायत, त्यामुळे तिथे असा परिणाम झाला अशी देखील चर्चा आहे की त्यामुळे तिथे काँग्रेसला जास्त मतं मिळेल.
सुधीर भाऊंचा एक स्वभाव आहे, त्या पद्धतीने ते बोलतायत. आपण असं नाही म्हणू शकत की ते पार्टीच्या विरोधात बोलतात.
अ, दादा, जालन्याच्या एका मोठ्या नेत्याची जागा पाडण्यासाठी, निकटवर्ती जागा पाडण्यासाठी अ, छत्रपती संभाजीनगरमधील सिल्लोडमधून प्रयत्न झाला असं बोललं जातंय. काय वाटतं तुम्हाला, आताच कुरघोडी सुरू आहे आणि कशासाठी?
मला नाही माहिती आहे कोणता मोठा नेता जालन्याचा हे माहिती नाही, आणि सिल्लोड म्हणून कोण प्रयत्न करतं हे मला माहिती नाही.
बरं, पण तुम्हाला असं वाटतंय का की त्यांच्यातली त्यांच्यातच एकमेकांची जागा पाडण्यासाठी?
ते तर आहेच, त्यांची एकमेकाची अडवाणी एकमेकाची जिरवा आहे. जालन्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे गोरंट्याल आणि शिवसेनेचे अर्जुनराव खोतकर म्हणजे शिंदे गटाचे, हे एकमेकाविषयी काय काय बोलतात, किती चांगल्या शब्दात बोलतात तुम्हाला माहिती आहे.
अशा.